नमस्कार मंडळी, आपण वेगवेगळे विषय मांडत असतो आणि समाजात काय काय जे चांगल्या गोष्टी आहेत त्या जगासमोर आणलं पाहिजेत. तर आज असाच एक विषय, वेगळा विषय आहे मित्रांनो, आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्या विषयात तुम्हाला नक्की आयुष्यात काहीतरी चांगलं शिकायला भेटेल, आयुष्यात एक वेगळी दारं उघडतील विचाराची. चला नक्की विषय काय आहे तुम्हाला थंबनेलवरनं कळलंच असेल, पण बऱ्याचशा गोष्टी जाणूया या माझ्याबरोबर.
नारायण वासुदेव वासुदेव नारायण हरी वासुदेव हरी नारायणा नारायणा नारायण हरी वासुदेव हरी वासुदेव हरी वासुदेव. चंद्र सूर्यनारायणा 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 मच्छिंद्रनाथा गोरक्षनाथा नऊ नारायणा शंभो हर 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 महादेवा. नारायणा यावो भगवंता, या या माऊली, यावं यावं भगवंता नारायणा. कोटी कोटी नमस्कार माझ्या भगवंता नारायणा मच्छिंद्रनाथा. हो का ऐका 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 नारायणा, हो का ऐका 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 ऐका, हो का ऐका. इथं जरा शांत राहावा, शांत राहावा व त्यासनी दर्शन द्या. इथं शांत राहावे. या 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 या, हो का ऐका ऐका, हो का ऐका ऐका ऐका. नारायणा नारायणा यावं बाळा, या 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 भगवंता या. इथं जरा शांत थांबावं, तुमच्यासाठी लांबून आलीत. या या देवा माझ्या भगवंता. ऐका, खोळू नका नारायण, खोळू नका. नमस्कार नमस्कार नमस्कार. थांबा थांबा, शांत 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 राहा, शांत राहा नारायण, शांत राहा, शांत राहा. नमस्कार व भगवंता, कोटी कोटी नमस्कार, नमस्कार व भगवंता भगवंता. या व बाळा माझ्या नारायण नारायणा नारायण. ऐका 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 ऐका. वर या वर या वर या. पाणी घालताय माळेला, माळेला पाणी घालता, पाणी घालता माळेला. दमा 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 दमा, थांबा थांबा. नारायण हरी वासुदेव हरी वासुदेव. शांत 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 राहा, शांत राहा ओ नारायण.
मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल एक चमत्कार बघू आणि खरं प्रेम कशाला म्हणायचं, भूतदया काय म्हणायचं. आजच्या काळात तुम्ही बघितलं असेल तर प्रेम भावना राहिली नाही. तुम्ही बघताय आसपासच्या घडामोडी, एक अशी मैत्री म्हणू मुक्या प्राण्याबरोबर की त्या मैत्रीची व्याख्या बी आपण करू शकत नाही. आणि विशेषतः जो एक जलचर प्राणी आहे त्याच्याबरोबर अशी मैत्री असणं हे पहिल्यांदाच घडते आणि हे खरंच असं दैवी आहे. तर विचारूया नक्की कशामुळं काय झालं आणि अशी मैत्री कशामुळं झाली. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार माऊली, नमस्कार.
नमस्कार. नमस्कार माऊली. तुमचं नाव काय?
प्रकाश मारुती पाटील.
होय, बर.
हां,
मासा आहे त्यांना नारायण म्हणता.
हो.
नामकरण कधी केलं हे?
हे नामकरण असं झालं की ज्यावेळी मला हे नारायण भेटले, त्या मित्रानं तिथं सापडलेला त्यांना,
हं, हां, हं,
तो मला दिला. म्हटले हे तुम्ही घरी नेऊन ते आपलं खावा ते.
हं. बर, खाण्यासाठी दिलेलं.
खाण्यासाठी दिला हो.
हं,
मी त्यावेळी त्याला म्हटलं, अरे बाबा ही मासा नव्ह, ही म्हटलं नारायण आहे, फक्त ह्यांना पाण्याची जरूरत पहिल्यांदा आहे.
हं, हं,
तर तो म्हणे आपट आणि बापले का खाचीला आता हनुमान नाही रे, नाही नाही, ते माझे नारायण आहे. तरी ते साहेब बघा आता माझ्या पुढं साक्षात नारायण आहे, ती जलदैवत आहे सूर्यनारायण. ते एवढ्यापर्यंत बोलून गेले मला, तुझ्या बापाने केलं होतं का माशात नारायण आहे?
हं,
हाय म्हटलं नारायण. मी छाती टोक त्यावेळी त्यांना म्हटलं व आहे म्हटलं हनुमंता आहे रे.
हं, हं, हं,
म्हटलं तुम्हाला माहीत नाही, माझ्या बाळाला माहीत नाही, माझा लहान मुलगा पण होतो बाळू, तुम्हाला माहीत नाही, पण नारायण आहे ती मला माहीत आहे.
हं,
बरं बाबा, बाप दोघाचं वरती गेले, त्यांची उदरणी नको.
हं, हं,
हनुमंता तुझ्या हितून नाही कोपरापासून त्याच्या पाया पडलो साहेब मी त्यावेळी.
हं. बर.
मग तसे त्यांना आपलं परत घरी आणले.
हं,
घरी आणले ना, पहिल्यांदा घरी गेल्याबरोबर आईच्या पुढं ते नारायण मी ठेवले.
हं,
आई बघ म्हटलं हे नारायण. आईनं कपाळावर हात मारला, असं काय रे बाळा तुला पक्का कधी कळायचं, उद्या तर एकादश आहे आषाढी, आणि तू ही नारायण खायला आणलायस, उचल पहिला.
हं,
बापलेकन येऊन वस्तू खावं पण घरात बनवू देणार नाही. मी हसलो. मला अगं आई खाण्यासाठी नाही, ते मला नारायण दिसले, ते नारायण आहे ते अगं आई.
हं,
आईनं मला धन्यवाद यार, तरी बाळा बरं नाही तू कधी उपवासी असं चांगलं झालं.
हं.
मग लागले आईनं विचारलं कसं गावलं, तर आईला ते सांगितलं असा.
सगळं सांगितलं. तुमच्या मित्र होते हनुमंत, त्यांना कुठं सापडलेला का असंच?
हां हो हो. ती आमच्यापासून ही कॅनलचा भराव आहे का, ते मोठं झाड इथंपर्यंत गेले.
हां. हं, हं,
आता तर तिथं ते पाण्याचा एक पाट आहे कायमचा जाणार आहे.
हं.
मग तिथं पाणी पण आटलेलं होतं आणि तिथं ती थडपडत होती.
तडपडत होते.
हां, मग तो म्हटला मी का तुला देतोय, उद्या एकादशी आहे म्हणून माझ्या घरी आज 1 किलो मटण आहे आणि ती मटण हा मासा संध्याकाळी संपत नाही.
हं, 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 हं,
माझा एक मुलगा आणि एक माझी मंडळी हे दोघं खात नाही, आम्ही दोघंच खातो.
हं,
तर हे किलो मटण हा किलोचा ह्यो मासा सकाळी शिळा खावावं तर खाईना, म्हणून तुला देत आहे.
हं.
अरे वा वा म्हटलं.
कुठला मांगूर जातीचा होता ना?
मांगोर जाते.
तर नारायण आणि तुमचा किती वर्षाचा सहवास आहे?
सहवास आमचा 2016 पासून आहे त्यांचा आमचा सहवास.
हं,
2016ला जी आषाढी एकादशी आली त्या वर्षी आम्हाला ते आषाढी एकादशी दिवशीच भेटले.
हं. बरं, तेव्हा अजून चालू आहे तो 25, म्हणजे 16, 9 वर्ष झाली म्हणायचे.
अजूनपर्यंत चालू आहे. हो. हां
आता घरी आणला, तुम्ही सांगितलं की त्यात नारायण तर दिसतोय, मासे नाही, असं ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस घरच्यांनी काय सांगितलं पुढं?
हां हां. आई म्हटली, आईनं तर मला म्हटली, बाळा मग नशीब आहे तुझं, चांगलं झालं की त्यांना सांभाळा, चांगलं सांभाळा आणि चांगलं त्यांच्या अंगाला लागलेलं ही बरं झालं, सालटं निघलेलं की पुन्हा आपलं विहिरीत नेऊन सोडा.
हम्म, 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 हम्म,
असं झालं तर परत 2 महिन्याच्या अंतरानं तिथली लहान मुलं आळीतली छोटी 5 वर्षे 4 वर्षे ती काटू घेऊन त्यांना ते सिंटॅक्समध्ये लागले दमवाय.
हम्म. सिंटॅक्समध्ये ठेवलेले पहिल्यांदा.
हा, सिंटॅक्समध्ये घरी.
हम्म,
मग ती आईने एक दिवस पाहिलं तर ती पोरांचं जर पाय उचलून जर असं जर पटलं, आई म्हणली पक्का तुझा नारायण उचललं तेवढं विहिरी सोड. का हो आई?
हम्म,
अरे बाळा, ती पोरं काटकी घेऊन एखादं जर खाली मुंडकं पडून पडलं तर नारायण केवढ्याला पडल, अशी आई म्हटली हो.
हम्म, हम्म,
बरोबर आई म्हटलं. मग आईचं ऐकलं आणि नारायणासने म्हटलं, ताता नारायणा तुम्ही पाण्यात येईल, तुम्ही फक्त नारायण फक्त मलाच माहीत आहे आणि यांना कुणाला माहीत नाही, माझ्या बाळाला माहीत नाही, कुणालाच माहीत नाही.
हम्म, हम्म.
तर तुम्ही पाण्यात राहणार आहात, आम्ही जमिनीवरती राहणार, आम्हाला आशीर्वाद द्यावा तुम्ही, आणि भविष्यात केव्हा भेटला तर भेटा, हे तर तुम्हाला सोडून देत आहे म्हटलं.
तुम्ही बघू शकता मित्रांनो, ह्या विहिरीत सोडले नारायण.
हो, इथंच आणून
माशाचं म्हणजे माशाचं खरं आपण म्हणू की जे रहिवास आहे, आदिवास आहे, पाण्यात आहे.
पाण्यात आहे, पाण्यात सोडलं.
हा, आणि पाण्यात तुम्ही विहिरीत सोडलं.
इथं
विहिरीत त्याच्या अगोदर किती मासे होते?
बरेचसेच मासे होते
हम्म, हम्म,
ह्याच्या अगोदर सुद्धा आहेतच बरेचसेच.
हम्म. ते कुठल्या जातीचे कंब?
नाही, अशीच कॅनलमध्ये मला सापडलं तसं का नाही, मी असं आणून सोडायचो इथं.
विहीर आहे. हम्म,
त्या पलीकडल्या पण विहिरी सोडलेत, आमच्या पण विहिरी सोडलेत.
हम्म,
मग नंतर इथं सोडले.
हम्म,
परत सोडल्यानंतर ते आमच्या ध्यानातून गेले हो माऊली.
हम्म,
सोडल्यानंतर ध्यानातून गेले नारायण आपले. मग झाला. परत नंतर ती आषाढी एकादशी आली.
हम्म,
बरोबर आषाढी,
हम्म, हम्म,
पहिल्यांदा आषाढी एकादशी आदल्या दिवशी मिळाले.
हम्म, हम्म,
आणि आता ह्या आषाढी एकादशीला बरोबर मी गेलो ह्या जनावरांना इथं पाणी गोट्यात दावायसाठी, तिथं गेलो माऊली त्या पायरीवरती, तिथं गेलो, पाणी ही सगळं बाजूला सारलं आणि पाण्याची बादली अशी मी भरून घेतली, अशी भरली बादली, इथून पाण्यातनं अशी भरून असं घेऊन असं पाठीशी फिरणार, तेवढ्या क्षणात ती दिसलीच नाहीत मला.
हम्म, हं. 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 हं.
असा हात गेला इकडं लांब, आई ग केलं मी, आई ग केलं. अरेच्या मग सूर्यनारायणाचं दर्शन घेतलं. सूर्यनारायण इथं काहीतरी अद्भुत शक्ती आहे म्हटलं. कुणी फटका मारला, माणूस नाही कोण नाही, मी एकटा.
हं, हं.
आता जवळजवळ मी 20 मिनटं किती झालं टाईम मला बी कळेना.
बरोबर.
असं उभा राहिलेलं डोळं मिटायचं, डोळं मिटलं की मला एक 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 भगवंताचं हे दिसायचं. हा म्हणलं कोण तर आहेत भगवंत बाबा इथं.
हं.
पण म्हटलं जर चावलं पायाला तर बारडी गेल्या इकडं म्हटलं चावणार.
हं.
मग तिथं मी असं पोझिशन घेतलं माऊली, जर चावाय आलं काय तर चुटकीनं असं वरती पळून जायचं.
हं. बरोबर.
असंच उभा राहिलेलं हो. आणि बऱ्याचशाच अंतरात वेळानं परत बघा ते येऊन हिथं असे माझ्याकडं बघित उभं राहिले.
हं. तुमच्याकडे पाहत राहिले.
हा मग ती माझं ध्यान गेलं पायात कोण आलंय का, ती बघितली आम्ही बसलो खाली.
हं.
आओ नारायणा, हाय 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 देवा नारायणा, भिजलो घामानं, किती भ्यालो म्हटलं मी, तुमच्या तोंडाला लागला असेल बादली इकडं गेली लांब.
हं. हं.
काय हो नारायणा, वर्ष झालं भगवंता.
बरं, वर्ष झाल्यानंतर दर्शन दिलं.
हो वर्षानंतर.
तुम्ही पण त्यावेळेस रोज तुमचं दैनंदिन कामं विहिरीत करत असणार, पाणी घेणं, त्यावेळेस कधीच नाही, वर्षानं.
हो हो वर्षानं हो माऊली, वर्षानं कधी सुद्धा नाही, कधी नाही.
हं. बरं बरं, तर त्यावेळेस तुम्ही म्हणजे पाणी आणायला गेला होता, खायला नाही?
हो नाही नाही नाही, पाणी आणाय जनावरांना दावायचं पाणी.
हं. हं.
सकाळ 9:30-10चं टायमिंग होतं.
हं.
मग ती पाणी दाखवण्यासाठी नेहमीच नित्यक्रम आमचा पाणी दावणे.
नंतर ते रोजच दर्शन हे झालं. आता काय आहे, मला ह्या गोष्टी सांगा काय काय की काय होतं, काय काय लोक म्हणतात की खाण्याच्या उद्देशानं तुमच्याकडे येतो, पण तुम्ही खायला तर काय टाका ना.
नाही हो नाही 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 खाणे ही तर माऊली मी अंतकरणापासून माझ्या नारायणाच्या ह्याच्यापासून मी सांगत आहे, सूर्यनारायण जलदैवत आहे, मला लबाड बोलता येत नाही, मी नाही, मी बोलतच नाही.
हां. हं. हं.
आणि आमच्या घरातच सर्वांचाच आहे, आमच्या आईवडिलापासून सत्य असेल तेवढंच बोला, लबाड बोलू नका, जे आहे ते माऊली.
हं. बरोबर. हं. हां.
कधी आता खाण्याच्या अपेक्षेने येतच नाही. आणि मी चपाती पोळी किती वेळा दिली तोंडात तर माझे असे हात चावलेत, नको म्हणतीच नको.
हं. हं.
एक वेळा लाडू दिला आईने इथं, मग इथं आहे त्यांना मी दिला आणि म्हणलं नारायणाला प्रसाद देतो, नारायणा यावं या प्रसाद घ्या. आले, हा करा, असा घेतला, असेच बघा गेले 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 आले आणि माझ्या समोर आले, लाडू सोडला, असं मुंडकं हलवलं, नको म्हटले.
नको.
हो, अशी सत्य घटना घडली.
हां, पण जो हा माशाचा प्रकार आहे मांगूर जातीचा, तो माशाच माशांना खातो असा प्रकार आहे. तर तुम्हाला ज्यावेळेस असं म्हणत असतील की मासेच खातात हा मासा, ज्यावेळेस तुम्हाला हे कळतं असं की मासाच माशाला खातोय आणि एक वेगळं पद्धतीचं तुमचे नातेसंबंध आहेत,
होय होय होय.
तर ह्या नातेसंबंधाकडे कसं बघताय की तुमच्या आवाजाने येतोय का? कारण आपण म्हणू भूचल प्राणी असते ते येऊ शकतात, त्यांच्यावर प्रेम करू शकतो, पण जलचल प्राण्यांबरोबर मैत्री असणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि असं एकदम दुर्मिळ उदाहरण आहे.
हो, होय हो, ह्यांच्याशी नाही. होय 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 होय.
तर काय वाटतं तुम्हाला, कशामुळे एवढी जवळीक झाली असेल?
मला सुद्धा परमेश्वरा ही जवळीक अशी झाली की एक आमच्या गावाला मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथाचं हे स्थान आहे आणि आम्ही त्यांच्या पांढरीमध्ये आहोत.
हम्म.
आणि तिथं जिथं गावले तिथं गोरक्षनाथ मंदिर आहे.
हम्म.
तुम्ही फुलावून वळला की तिथंच खाली गेलं की तिथंच रस्त्यावरती सापडले, तिथं आमचं शेत आहे तिथं त्या माणसाला.
बरोबर.
मग एक मला हे भगवंताचाच अवतार वाटतोय व अगदी साक्षात भगवंताचाच अवतार.
हम्म. वा मित्रांनो, किती चांगलं आणि किती साध्या पद्धतीनं पण मोठा विचार सांगितला.
हो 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 हो,
प्रत्येक प्राण्याच्यात देवता भगवंताचा अवतार बघा, मी म्हणेल प्रत्येक माणसाच्यातही तो अवतार बघा, तरच हे एवढं चांगलं निखळ नातं बनू शकतं.
भगवंताचा अवतार आहे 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 आहे.
प्रत्येकात देव बघा, हे ह्या पद्धतीनं म्हणजे ह्यांचं दृष्टिकोन आहे, त्यामुळेच त्यांना माशातच देवाचं रूप दिसतंय आणि त्यांच्याशी गप्पा मारतात.
हो हो, रूप दिसलं मला ते. हो
तुम्ही माळकरी हा आहात, ह बप कधी कधी घातली माळ?
हो हो. माळ नारायण आल्यानंतरच माळ घातली.
हां.
ते आल्यानंतर ती मला अशी अनुभूती आली की काय नाही, आता भगवंता तुम्ही आमच्याशी जवळ आलाय, तर आम्ही जर ही जर बाजूला जर ह्याच्यातून आपण माळ नाही घातली तर आपला सनातन धर्म नाही हा, आपण हे धर्म नव्ह आपला.
हम्म. हम्म. हम्म.
तर माळ आई आईला पडलं विचारलं, आई मी म्हटलं माळ घालणार आहे. अरे बाळा चांगला आहे पण निभवशील का?
हम्म.
निभवणार म्हटलं, माझ्याजवळ नारायण आहे ते.
हम्म. बर.
मग जी माळ घातली तेव्हापासून माझं इतकं कल्याण झालं, चांगलं झालं. आता परवा स्वामी समर्थ महाराजांच्या तिथं
हम्म.
मठ
बर बर.
पुढल्या बाजूला 9 किलोमीटरला बाणेर का काय आहे बघा तिथं, त्या गावी महाराजांनी बोलवलं.
जिथं नारायण पाहायला आले होते. मग त्यांनी त्यांच्या कार्यक्रमाला बोलवलं. भगवंता जी ब्रह्मांडात जी आनंद आणि जी काय आनंद मला माया दिली, मला कळायचं बंद झालं हो माऊली.
बरोबर.
त्या महाराजांनी नीलकंठ मणी त्यांनी दिला मला.
मित्रांनो, हा
ह्या ते म्हटले हे जे लाखो नऊ ह्याची किंमत करता येत नाही महाराज. हा नीलकंठ मणी.
बरोबर, कारण
हे ब्रह्मा विष्णू महेश हे हातातलं एक कडं तिने मला दान केलं.
बरोबर.
परत ही भगवद्गीता ही नेहमी तुमचं नारायण, तुमचे नारायण हे तुमच्या सदैव म्हटले तुमच्या ह्याच्यात राहावे, अगदी तुमच्या हृदयाजवळ. हे मला श्रीमद भगवद्गीता माऊली.
छोट एकदम छोटे.
हा, ह्या आणि ह्यांचे नारायणा वासुदेवा वासुदेवा घ्या दर्शन घ्या हो नारायणा माऊली. श्रीमद भगवद्गीता सदैव तुमच्या महाराज ही अखंडित ठेवा असं त्यांच्या गळ्यातलं असलं दावलं.
बर.
ही नारायण आल्यापासून मला असं जी मला जी काय भगवंताजवळ अनेक ज्यादा पोचलो मी.
अनुभूती तुम्हाला येते, पण मला अजून सांगा, ज्यावेळेस तुम्ही असं बोलवता माशाला, तुम्ही नारायणाचं रूप बघताय, तर आसपासची लोक काय म्हणते ती? कारण तुम्ही बोलता, पण हे आत्ताच्या पूर्ण आपण जगात हे असं कुणी बघितलं नाही, तर काय लोक काय म्हणते ती?
लोक म्हणतात आम्हाला सुद्धा हे तर तात्या हे तो का तिथं हा काय
हा तिथं तो असेल, आले असेल तुमच्या आवाजाने येत असेल.
आवाज. तर ते म्हणते तात्या आम्हाला सुद्धा हे कळायचं बंद पडलं म्हटले. अतिशय ही कसं काय हे आता कसं मला मी म्हटलं परमेश्वरा नारायणासनीच माहीत. तर मी येईल त्याला ह्यांना प्रत्येकानं म्हणतो तुम्ही भक्ती करा, तुम्ही सर्वावरती प्रेम करा.
वा.
एखादं छोटं मांजर आता माझ्या जीवनात मला रस्त्याला माऊली आता इथं जी जी मांजरं आहे ती किंवा कुत्री मी सोडलेली दिसली की मी आणतो इथे, का तर त्यात सुद्धा मी देव पाहतो.
वा, क्या बात.
आणि त्यांना मी दूध पाणी घालून मोठे असं करत राहतो.
वा. आता ह्याच्या जोडीला तात्या मला सांगा की कसं आहे माहिती आहे, तुम्ही बघता की अनेक जण मुख्या प्राणाला हानमार करतात. अगदी आपण जरी रोजच्या रुटीनमध्ये बघितलं तर काय काही जण असे असतात की उगाच कुत्र्याला दगड हाणणं, काय करणं, तर कसं बघता ह्या मानसिकतेकडे कसं बघता?
नाही नाही. हे जी लोक आहेत ते हे अशी जी लोक आहेत ती ती खरंच त्यांचा म्हणजे विचारच आपण करणं लय अतिशय म्हणजे ती माणसं म्हणून ती संबोधित जाणार नाहीत. ती पशु चांगले, ते आपला त्रास देत नाही, त्यांच्या ते मार्गाने चालू असतात.
बरोबर.
आणि आपल्याला कोणी त्रास दिला आपल्याला किती काय होतं, मग ते त्यांच्याच मार्गी असतात, ते आपल्याला त्रास देत नाहीत. तर त्यांना माणसं म्हणून असं माझ्यातनं नाही म्हणावं असं वाटत.
आपण माणसाच्या जन्माला एकदा आलो आहोत, एकदा माणसासारखं भगवंतानं लावून दिलं ह्या पृथ्वीतलावरती, परत माऊली जन्म नाही हा. सत्य वागा, सत्यमेव जयते. हां, ह्या मार्गातनं चालला ब्रह्मांडात एकही माणूस दुःखी होणार नाही, सर्व सुखी होतील.
वाह वाह, जगण्यात तुम्ही सूत्रच सांगताय.
हो हो
आता ह्या सगळ्या ज्यावेळेस आपण त्या एका मुका प्राण्याशी कनेक्ट असतो, मैत्री असतं, श्रद्धेपूर्वक तुम्ही करताय, त्यावेळेस अख्ख्या महाराष्ट्रातून हिथं माणसं आली बघाय, म्हणजे कलेक्टर साहेबांपासून आमदार खासदार सगळ्या सगळी आली.
हो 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 हो, साधू संत साधे असे आले.
तर हा एक चमत्कारच आहे. तर तुम्हाला भेटल्यानंतर काय नक्की म्हणतात ती? म्हणतात की म्हणत असतील की हा लौकिक आहे वगैरे, पण अजून काय काय म्हटलं जातं तुम्हाला?
हो, फार ते तर म्हणतात आम्हाला इथं येऊन असं एक समाधान मिळालं, हे दर्शन घेऊन आजपर्यंत आमच्या आत्म्यात समाधान नाही मिळालं, एवढं इथं येऊन मिळालं, असं त्यांचं.
बर. मित्रांनो, अतिशय तुम्ही बघत असाल बोलण्यात खूप असा श्रद्धाभाव आहे आणि साधे आहेत. किती जमीन आहे तात्या तुम्हाला?
2-2.5 एकर आहेत.
हा ना,
हो.
2-2.5 एकर. अतिशय म्हणजे जेमतेम आपली परिस्थिती आहे, पण मन मोठं आहे, भक्तिभावाचं जे रूप आहे ते मोठं आहे. तर येणारी माणसांनी काय करावं असं तुम्हाला वाटतंय? कारण हा व्हिडिओ बघून अनेक जण येतील, काय करावं वाटतंय तुम्हाला?
आता काय करावंच काय माझ्या नाही असं. आता कसं आहे, मला मी छोटंसं इथं मंदिर पहिल्यांदा बनवलं होतं, तिथं आंबा होता आणि ती वादळानं आंबा पडला आणि ते मंदिर पण बंद झालं. सुरुवातीलाच आम्हाला एकाने सांगितलं, तुम्ही हे साक्षात भगवंत आहे, तिथं असं नारायणाचा फोटो ठेवा आणि तुम्ही पूजनही चालू करा. मग ते 4 वर्ष झाला आंबा पडलाय, ते परत काय आम्ही काही नाही.
मंदिर बनवायचे तुम्हाला?
हाय, तर असं एक मंदिर त्यांचं नारायणच व्हावं, ह्याच्यापेक्षा माझी काही सुद्धा अपेक्षा नाही काय.
नाही. हां, बरोबर. बघा मित्रांनो, साधी भोळी आणि चांगली अपेक्षा आहे त्यांची.
हो
आणि मत्स्य अवतार पुराणात आपल्या पुराणात आहे आणि आपण पूर्ण वाचत असतो, श्रद्धापूर्वक बघत असतो.
हो हो, मच्छी आता. हो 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 हो.
तर त्या गोष्टी आज आपण बघतोय, म्हणजे आम्ही डोळ्यानं बघितल्या मित्रांनो. तर छोटीशी अपेक्षा आणि ती सगळ्यांनी मिळून पूर्ण केली पाहिजे. बरं, जाता जाता त्यात कशा पद्धतीनं ह्याचं रुटीन चालू असतं, म्हणजे किती वेळा भेटतात दिवसातून?
ठीक. आता मी सकाळी 6:45ला आलो इथं, पहिल्यांदा आलो इथं, पिशवी ठेवली, अंतकरणातून त्यांचं मी दर्शन घेतलं, सूर्यनारायणाचं घेतलं, जलदैवतेचं, नाथ महाराजांचं इकडं येडा काढून इथं गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथ आहेत, मग ह्यांचं सर्वांचं दर्शन घेऊन परत मी इथून मग आतमध्ये जातो, मग शेणघाण आपलं हे करायचं, परत मग जाता येतं.
बाकी बी जनावर आहेत, कुठली कुठली जनावर आहेत?
म्हैस, एक म्हैस आणि त्यांची एक पाडी आहे ती.
हं.
आणि नंतर आता इथं बघा कसा चमत्कार झाला माझ्याकडे एक.
हं.
ही गाई आम्ही कुठून आणली नाही, तिथं नारायण सापडला त्याच वावरात.
मग?
तिथं आमचं नांगरट चालली होती हो शेतात, आणि हा मुलगा आणि ती ट्रॅक्टरवाला तिथं होते.
हां, हां. हं.
तर ही गाई कापाय कसायला गेली होती.
बापरे!
हो, ठरवली होती 13,000 रुपयाला.
हो. हो. हं.
मग हा मुलगा म्हणला, अरे युनू कसली गाय आहे?
हं.
तर म्हटलं देवणी गाय आहे. मग ह्यानी पण बघितली नव्हती. अरे म्हटलं बंड्या नेऊन कापाय देणार?
हं.
हो म्हणलं, कसायला देणार? नाही म्हटलं मी घेतो गाय, तुला 20,000 रुपये देतो. तो म्हटलं मला किती द्या? तो म्हटलं 20 द्या.
हं.
ते म्हटला न बघताच म्हटलं मीच तुला 20 देतो.
हं.
मग ती गाय माऊली घेतली अशी.
हं.
बघा आज एक आणि एकादशी सोमवार अशा दिवशी लक्ष्मी माझ्या घरी नारायणाने पाठवली.
वाह!
किती भाग्य माझं ह्या गाईचं आहे बघा, आणि माझं किती भाग्य माऊली.
वाह, वाह, वाह!
हो हो, अशी गाय घेतली ती.
बरोबर. सगळ्यात मित्रांनो बघा, म्हणजे ह्यांच्याकडून एक गोष्ट शिकण्यासारखी आहे आयुष्यात आणि भरपूर गोष्टी आहेत, पण एक गोष्ट बघा, दोन्ही म्हणजे मासा असेल किंवा गाय असेल, हे कुठंतरी बळी जाणार होते, पण त्यांनी ते ते वाचवले आणि आज संगोपन करतात आणि त्या मुक्या प्राण्यात ते देव बघतात.
सांगा. हो हो, गेलेलीच होती. हो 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 हो, होय होय.
ह्यात मोठेपणा आहे आणि एवढं स्वच्छ सुंदर तुमचं मन आहे, त्यातून खूप शिकण्यासारखं आहे. काय सांगाल हो आत्ता पिढीला? कारण काय माहिती आहे का, आनंद कसा शोधायचा नक्की? आनंद म्हणजे काय असतो, कसं शोधायचा आनंद?
आता आनंद शोधायला आपण जायचं म्हटलं माऊली, तर आनंद आपण दुसऱ्याचा आत्मा कसा सुखी होईल एक एक, आणि एक दुसरं कसे आनंदी होईल, त्या जो आनंद जो मिळतो ती ह्याच्या व्यतिरिक्त दुसरीकडे आनंद नाही हो मिळत माऊली.
हम्म. वा. हम्म. हं.
असा आनंद नाही मिळत. आत्मा, आता तुम्ही आत्मा आहोत, हे आत्मा आहेत, मी आत्मा आहे, ते नारायण आत्मा आहे.
हम्म.
आत्मा आत्म्याशी कनेक्ट होतो. भगवद्गीतेत सांगितलं. आता ही भगवद्गीता तर माझ्या जवळ आली ह्यांच्यामुळं.
अगदी. हां, हां, हां.
तर जास्त भगवंत आपल्या जवळच आजूबाजूला आहेत.
बरोबर. हं.
आपण लोक काय झाले आता, दुसऱ्याचं सुख बघून लोक जास्त त्रास आहेत.
बर.
तुम्हाला सुख आहे ना, तर मला बरं वाटत नाही माऊली.
हां. हां.
ह्या लोक पीडित सर्व ब्रह्मांडात लोक आहेत, तर दुसऱ्याच्या समाधानात इतकं सुख मिळेल की ब्रह्मांडात फार सुख मिळणार.
हं, हं, हं. मित्रांनो, ह्या चांगल्या वाक्यावर आपण मुलाखत थांबूया. दुसऱ्याच्या सुखात आपलं सुख बघा, तरच तुम्ही सुखी होचाल, तात्यांनी सांगितलं.
हो हो, सुखी हो. द्या द्या द्या.
तर ही मुलाखत घ्यायला मी आलो होतो एडे मच्छिंद्र, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे.
तर आता तुम्ही वेळेत वेळ काढून इथंपर्यंत नारायणापाशी ब्रह्मांडातल्या आलासा, ह्याबद्दल तुमचे सुद्धा खूप खूप धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद तात्या. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद,
नारायणाकडून खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नारायणा सुखी आनंदी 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 ठेवा.